आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन नांदगाव भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने देण्यात आले. भारताच्या उच्चपदावरती असलेले गृहमंत्री अमित शहा यांनी थोर महापुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गैरउद्गार काढून सामान्य जनतेच्या मनामध्ये द्वेष निर्माण केला. यामुळे भारताच्या नागरिकांमध्ये संतप्त वातावरण निर्माण झाले आहे. गृहमंत्र्यांनी जर असे उद्गार काढले असतील तर त्या संदर्भात त्यांनी भारतीय नागरिकांची जाहीर माफी मागावी. अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाबद्दल संशय व्यक्त करून गैरउद्गार काढले. यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावरती प्रकाश टाकण्याऐवजी त्यांच्या शिकवणीचे महत्त्व समजले असताना शहा यांनी गैरउद्गार काढून या संदर्भात बाबासाहेबांचा उल्लेख केला. या घटनेचा नांदगाव भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने जळजळीत तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या असमानतेविरुद्ध लढा, त्यांनी गरीब आणि वंचित लोकांसाठी कायदेशीर अधिकार मिळवले, ज्यामुळे त्या काळात सामाजिक आणि आर्थिक स्थिती सुधारली. पण गृहमंत्री शहा यांनी भारतरत्न बाबासाहेबांच्या कार्याची महती अधोरेखित करण्याऐवजी विशेषतः त्यांच्या समता आणि समानतेसाठी केलेल्या प्रयत्नांचा उल्लेख चांगल्या पद्धतीत करायला हवा होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच गृहमंत्री देखील या पदावरती आहेत याचे भान त्यांनी ठेवायला हवं. मात्र त्यांनी असं न करता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये द्वेष निर्माण केला आहे. या संदर्भात गृहमंत्री शहा यांनी जनतेची जाहीर माफी मागावी, अन्यथा होणाऱ्या परिणामांना सामोरे जावे, असे आशयाचे पत्र भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नांदगावच्या वतीने नांदगाव तहसीलदार यांना देण्यात आले. निवेदनावरती भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मनोज चोपडे, आनंद जाधव, सुलतान शेख, सागर अडकमोल, सचिन सोनवणे, रोहित पवार, राज सोनवणे, अजय अंभोरे, पंकज जगताप या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधणे, नांदगाव.
जी शहा यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार, खऱ्या अर्थानं यांच्याबद्दल जी असंवैधानिक वाक्य राज्यसभेमध्ये त्यांनी जी त्यांची भूमिका मांडलेली आहे ती खऱ्या अर्थानं नांदगाव तालुक्याच्या तमाम भीमसैनिक, आंबेडकरी जनता, नांदगाव काँग्रेस कमिटी या घटनेचा जाहीर निषेध करीत आहेच. पण अमित शहांनी जे बेताल वक्तव्य केलेले आहे ते तमाम भारतीय समाजाची भावना यामुळे दुखलेली तर आहेच, पण देशाचा गृहमंत्री जर असा बेताल वक्तव्य करत असेल तर त्या पद्धतीनं त्याला उत्तर कसं द्यायची ताकद ही खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजामध्ये आहेच. राज्य घटनेचा पाया हा खऱ्या अर्थानं या देशामध्ये सर्वांना समता, न्याय आणि बंधुत्व देण्याचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय अधिकार दिले आणि जर देशाचा गृहमंत्री जर आंबेडकर आंबेडकर आणि तुम्ही जर देवाची एवढी जप केला असता तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता असं वक्तव्य जर तो करत असेल तर खऱ्या अर्थानं या देशाच्या बहुजनांना मुक्तीचं तत्वज्ञान मांडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्यक्षात या देशामध्ये स्वर्गच उतरवलेला आहे. हजारो वर्षापासून आम्ही नरक यातना भोगत होतो आणि त्या नरक यातनाला छेद देण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरच हे आमचे खऱ्या अर्थानं देव आहे. आमची भूमिका अशी आहे की मोजू तरी तुझी उंची कशी, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तू देव नव्हता देवदूतही नव्हतास, तू खऱ्या अर्थानं मानवाची पूजा करणारा, मानवाला समतेची आणि मानवतेची वागणूक देणारा खरा महामानव होता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्र अभिवादन तर करतोच, पण अमित शहानी हे जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि संबंधित प्रशासनाने या घटनेचा योग्य तो कारवाई करावी ही मागणी करतो व थांबतो. जय हिंद.